सध्या कोरोनामुळे लॉकडाऊन करण्यात आला आहे. या सर्व परिस्थितीतही शासकीय नियमांचं काटेकोरपणे पालन करून अगदी मोजक्या नातलगांमध्ये विवाह सोहळा पार पाडत आहे. अनाथांचे माता पिता परमपूज्य स्वामी वासुदेव नंदगिरी गुरु मौनगिरी महाराज यांनी 2003 साली जय जनार्दन स्वामी अनाथ विद्यार्थी आश्रमाची स्थापना केली. 2003 पासून ते आजपर्यंत या आश्रमातील 72 मुलींचे लग्न व 51 मुलांचे लग्न अगदी गुण्यागोविंदाने झालेत. आणि आजही गोरज मुहूर्तावर आश्रमातील 52 नंबरचा मुलगा अमोल याचा विवाह वडगाव शेरी येथील गोरडे परिवारातील निकिता हिच्याबरोबर कोरोना संदर्भातील सर्व नियम पाळत विवाह संपन्न झाला. 35 लोक आणि आश्रमातील बालगोपाळ, त्याचप्रमाणे अनाथांचे माता पिता परमपूज्य स्वामी वासुदेवानंद गिरी महाराज यांच्या उपस्थितीमध्ये सामाजिक अंतर राखत हा सोहळा पार पडला. त्यानिमित्ताने आश्रमीय सचिव दिलीप बाबूराव गुंजाळ सर यांनी आलेल्या मान्यवरांचे स्वागत करून वधूवरांना शुभ आशीर्वाद देऊन 52वी सून मिळाल्याबद्दल आनंद व्यक्त केला. आश्रम संचालिका संगीता गुंजाळ यांनी देखील आपलं मनोगत व्यक्त केलं.
आलेल्या महामारीसाठी ज्यांनी स्वतःच्या जीवनावरती त्यागलेत आणि बंदोबस्त रात्रंदिवस करतात, अशा लोकांना सुद्धा भूमिपुत्रांनी, भूमिमात्यांनी सहकार्य केलं पाहिजे. लवकरात लवकर या रोगाचा नायनाट व्हावा आणि भारत देशाला, महाराष्ट्राला सुख समृद्धी लाभो तसंच या दोन्ही मुलांच्या आयुष्यामध्ये पवित्रता, मंगलता, मातापिता सेवा, सासू सासरे आईबापासारखं जीव लावा हा आपल्या धर्माचा मूळ अर्थ आहे. आणि त्या पद्धतीप्रमाणे पुन्हा एक वेळा भारत मातेला आपण वंदना करूया आणि लवकरात लवकर भारत माता या रोगमुक्त होऊ, सर्वांना सुख शांती लाभो, हीच या दोन्ही उभयतांच्या लग्न मंगल सोहळ्यानिमित्त निष्काम जनता जनार्दन वारकरी भागवत संप्रदाय सेवा मंडळ, शिववैष्णव शक्तिपीठ या 5 राज्यात आहे. पाचही राज्याच्या वतीने मी यांना कोटी कोटी धन्यवाद देतो.
या आश्रमामध्ये आजपर्यंत 72 मुलींचे लग्न झाले, त्याचबरोबर 51 मुलांचेही लग्न झाले आणि आज 52व्या मुलाचा विवाह संपन्न झाला. परमपूज्य वासुदेव नंदगिरी गुरु मौनगिरी बहुरूपी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने आज अमोल व निकिता या दोघांचा विवाह संपन्न झाला. विवाह कोरोनाच्या सावटामुळे आश्रमातील अनेक मुलं मुली या विवाहासाठी येऊ शकले नाही, त्याबद्दल मी खंत बाळगते. निकिता व अमोल या दोघांचं पुढील आयुष्य सुखाचं, समृद्धीचं व आनंदात जावं ही सद्गुरू जनार्दन स्वामींचरणी मी प्रार्थना करते व दोघांनाही आम्हा सर्वांकडून खूप खूप आशीर्वाद देते.
कोरोनाच्या संकटामध्ये सुद्धा व्यापाऱ्यांनी तसेच अनेक क्षेत्रातील मान्यवरांनी मदत केली, त्याबद्दल आश्रम सचिव दिलीप गुंजाळ यांनी सर्वांचे आभार मानले.
जय जनार्दन स्वामी अनाथ विद्यार्थी आश्रम हे 2003 साली अनाथांचे माता पिता निष्काम कर्मयोगी वयोवृद्ध तपवृद्ध वंदनीय पूजनीय परमपूज्य स्वामी वासुदेवानंदगिरी गुरुमंगुरुजी बहुरूपी महाराज यांनी या आश्रमात सुरुवात केली आणि इवलीचे रोप लावेले द्वारी त्याचा वेलू गेला गगनावरी या म्हणीप्रमाणे 2003 ते आजपर्यंत या आश्रमाच्या माध्यमातून, आतापर्यंत या आश्रमाच्या माध्यमातून एकूण 72 मुलींचे लग्न व 51 मुलांचे लग्न झालेले आहे. आणि आज रोजी आमच्या आश्रमातील कुमार अमोल याचा विवाह अगदी गुन्ह्या गोविंदाने पुणे जिल्ह्यातील वडगाव शेरी येथील गोल्डे परिवारातील निकिता हिच्याबरोबर अगदी आनंदाने थाटामाटात पार पडलेला आहे. खऱ्या अर्थाने हे कोरोनाचं सावट असताना अगदी 30 ते 35 लोक या ठिकाणी वराडी मंडळ आलं आणि माझ्या आश्रमातील जे काही छोटे मोठे बालगोपाल फक्त एवढ्या छोट्याशा समाजामध्ये अगदी आनंदाने हा विवाह सोहळा पार पडलेला आहे. आणि खऱ्या अर्थाने आनंद पण खूप होतो की आज आम्हाला 52वी सून लाभते.
सद्गुरू जनार्दन स्वामींच्या आशीर्वादाने असं सुंदर असं या विवाह सोहळा पार पडलेला आहे. त्यांना पुढील त्यांचं आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जाऊन त्यांच्या हातातून देशसेवा, गोरगरिबांची सेवा, अनाथांची सेवा घडावा हीच मी सद्गुरू जनार्दन स्वामी महाराजांच्या प्रार्थना करतो आणि दोघांचं वैवाहिक आयुष्य अगदी आनंदमय जावं एवढीच मी प्रार्थना करतो.
शासनाचे कुठल्याही प्रकारचे नियम न मोडता सामाजिक अंतर राखून तसेच मास्कचा वापर करून हा सोहळा पार पडला. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र जाधव, लासलगाव.